नाही ना?
ही पोरं ठेवत नाही हो, नातू आमचा आहे ना, ठेवत नाही.
मोठा नाही आहे, लहान आहे. घोणस आहे का काय बघा फक्त. मला म्हणायचं. कुठला किती सगळं ते काय वळवळणार नाही जास्त आणि बाग ठेव काय हात ठेव.
आहे ना?
ऐक. ठेवा ते.
अगं बाई,
काय आहे ते?
ही कोकरी जाती साप आहे.
मी काय कसला?
कोकरी, कोकरी. कोकरी जाती साप आहे.
कोकरी म्हणजे काय करतो हा मग?
हे पाली खाणार साप आहे.
पाणी भय.
बारकी पाली असते.
हा हा बरं, हा जरा विषारी?
नाही, बिनविषारी.
बिनविषारी आहे. बरं.
मण्यासारखं दिसणार आहे.
म्हणजे हा तेच की ते कसं दिसतंय बघा ते.
होय.
नाही काय करत ते.
होय, मण्याचं कसं असतंय, पूर्ण काळा असते आणि पांढऱ्या पट्ट्या असतात.
पांढऱ्या पट्ट्या पाहिजे होय. म्हणजे रंग असा थोडं पांढऱ्या पट्ट्या.
हा.
काळ्यावर पांढऱ्या टिपके.
हो, त्यांना हे घ्या.
अर्थवर्म नाही आहे, साप आहे साप.
तुम्हाला त्याची भीती काय नाही वाटली हो?
नाही, बिनविषारी असल्यामुळे.
ते बिनविषारी आहे?
बिनविषारी.
असू दे मग, पाळतात ते.
अरे बाबा, आम्ही घाबरलो की किती.
नाही, त्याच्यावर पट्ट्यात म्हणताना मी त्याला हे केलं नाही जास्त, म्हटलं डेंजरस आहे ते असं वाटलं मला. कसलं काय ना आपण ते.
मुळा.
हा?